नमस्कार भक्त हो, आज आपण पाहणार आहोत ज्येष्ठागौरीची कथा. पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो कधीही मागे पुढे पाहत नसे. सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरतं देखील धान्य नसे. त्याच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत असे, आपल्याकडे देखील इतरांसारखी धनधान्याची समृद्धी असावी, आपली मुलं देखील लाडाकोडात वाढावीत. पण असं काहीच होत नव्हतं. पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्याची मुले अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरीला आपल्या घरी घेऊन जात आहेत. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजेत. मुलं घरी आली. त्यांनी आईला विचारलं, आई आई, आपल्या घरी गौर आणूयात का? तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली, पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावर तिची पूजा अर्चा करावी लागते, तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही बाबांजवळ जा, त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौरी आणू. मुलं लगेचच आनंदाने तिथून उठली, बाबांकडे आली आणि त्यांना म्हणू लागली, बाबा, बाजारात जाऊन घावन घातल्याचं सामान आणा ना, म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह बघून बापानं घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोने सांगितले की मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी आणावी असं म्हणत आहेत, पण घरात काही नसल्यामुळे मी त्यांना तसं काही स्पष्ट सांगू शकले नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूपच दुःखी झाला. तो विचार करू लागला, सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबीपुढं काहीच उपाय चालत नाही. मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलांचे दुःखही बघवत नाही. त्यापेक्षा मरण बरं, असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना करू लागला. आता जीव द्यावा असा निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला. अर्ध्या वाटेवर गेला. संध्याकाळ झाली होती. तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. तिने त्याची विचारपूस केली. तेव्हा त्या ब्राह्मणानं सर्व हकीकत तिला सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. त्याला समजावून सांगितलं. त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. नंतर त्याने तिची चौकशी केली. तेव्हा तिने सांगितले की ते देखील एकटीच राहते, जिथे सहारा भेटेल तिथे राहते आणि पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली. त्याने म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता. तो जेव्हा दारात पोहोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं, या पाहुणीबाई कोण आहेत? तेव्हा नवऱ्यानं आजी आहे म्हणून सांगितलं. तिने आजीला आदराने घरात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि आंबीला करता थोड्याफार कण्या आहेत का ते पाहू लागली. आणि काय आश्चर्य, ज्यात मुठभर कणी मिळणं मुश्किल होतं ते मडकं पूर्ण कण्यांनी भरलेलं तिला दिसलं. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदाने तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण खूप आनंद झाला. तिने त्याची भरपूर पेज केली. सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली. त्यानंतर सगळेजण आनंदाने झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, लेका, मला न्हाऊ घालायला सांग, घावन घाटलं कर, नाही म्हणू नको. लगेच ब्राह्मण तसाच उठला. तो घरात गेला आणि बायकोला हाक मारून आजीबाईला न्हाऊ घालायला सांगितले आणि आपण उठून भिक्षेला गेला. त्या दिवशी तर त्याला पुष्कळ भिक्षा मिळाली. खूप सारा गूळ मिळाला. त्याने सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला. आजीला जेवायला दिलं. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी, माझ्याकडे काही गाई म्हशी नाहीत, पैसाही नाही, तर दूध कुठून आणू आणि खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितक्या खुंटीपूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन त्यांना हाका मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं, पण त्यानं तसंच केलं. संध्याकाळी गाई म्हशींना हाका मारल्या. तशा जितक्या खुंटी बांधल्या होत्या तितक्या गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मण, बायको आणि मुलांना खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी ती म्हातारी म्हणाली, लेका, मला आता पोहोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोहोचती कशी करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीने भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच. मला आज पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असेच वाढावे यासाठी काही उपाय सांगा. तेव्हा गौरी म्हणाली, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधीही काहीही कमी पडणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली.
गौरी प्रसन्न झाली. तिने आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावेत, ऊन पाण्याने धुवावेत, ज्येष्ठागौर व कनिष्ठागौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावनगोड आणि तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णीची ओटी भरावी, त्यांना जीव घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय्य सुख मिळेल, संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोटी, पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. तर भक्त हो, आपण अशीच एक दुसरी आख्यायिका पाहणार आहोत. समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारे धन आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारे धन पण जे खर्च होते. याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन आख्यायिका अशी आहे. समुद्र मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठा भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे लक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण अलक्ष्मीच्या उपद्रवी अवगुणांमुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा अलक्ष्मी पिंपळाच्या वृक्षाखाली रडत बसली. तिथून श्री विष्णू जात असताना त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला 3 वर दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर, शनिवारी पिंपळ वृक्षास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. आणि तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता. तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. तर भक्त हो, कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.